विद्यालयाच्या वतीने उपस्थित पालक, रसिक प्रेक्षकांचे
सरां कडेन की तांच्यांनी आमच्या सगळ्या मानेस्तांक हांगा मुखार व्हरोवचें.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर सुखदेव कुंभार, हरमल पंचक्रोशी शिक्षण मंडळाचे अध्यक्ष श्री लक्ष्मीकांत पार्सेकर सर.
आज निरोगी शरीर ठेवायचं असेल आपल्याला तर सगळ्यात महत्त्वाचं असतं आपला आहार. जर आपला आहार आपण वेळेवर घेतला, आता तो कसा घ्यायचा, आहार काय असावा जेणेकरून आपण निरोगी राहू शकतो. आज आमच्या होमिओपॅथिक प्रॅक्टिसमध्ये ज्यावेळी पेशंट फर्स्ट टाइम येतो त्यावेळी त्याची हिस्ट्री घेण्यासाठी मला एक एक तास लागतो आणि त्या हिस्ट्रीवरतीच माझं पूर्ण मेडिसिन अवलंबून असतं, जेणेकरून पेशंटची सर्व माहिती घेऊन त्याला सर्व आजारातून मुक्त करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. तर हे प्रयत्न करत असताना ज्यावेळी हिस्ट्री घेतली जाते त्यावेळी हिस्ट्री लहान मुलाची असो नाहीतर मोठ्याची असो, त्यावेळी प्रत्येकाला विचारल्यानंतर प्रश्नामध्ये जाणवतं पंच्याण्णव टक्के ही लोक, मुलं, मोठी माणसं असू द्या, ती मोबाईल जवळ किंवा मोबाईल बघत जेवतात, टी व्ही चालू ठेवून टी व्हीच्या समोर बसून जेवतात. हे कितपत योग्य आहे? आज सायंटिफिकली विचार केला, आपल्या पूर्वजांनी म्हटलेलं आहे बघा, अन्न हे पूर्ण ब्रह्म. का म्हटलंय?
त्याला काहीतरी शास्त्रीय आधार आहे, सायंटिफिक कारण आहे. कारण अन्न हे आपल्या शरीराचं संपूर्ण संरक्षण करतं, आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती देते आणि त्यातूनच आपली मुलं ही सदृढ होतात. जर हे अन्न खातानाच आम्ही टीव्ही समोर बसून जर खाल्लं, जर मोबाईल बघत खाल्लं तर आपलं अन्न हे खाल्लेलं अन्न पचत नाही. कारण आपलं लक्ष नसतं जेवणाकडे, खाण्याकडे लक्ष नसतं. आपण काय खातो हे माहित नसतं, आपलं लक्ष तिकडे आणि आम्ही तोंडात घालत असतो. आज लहान मुलांची जर व्यवस्था बघितली, आई सुद्धा मुलाला टीव्ही दाखवते, मुलाच्या हातात मोबाईल देते आणि भरवत असते. हे कितपत योग्य आहे? त्या मुलाला भूक किती आहे, खरोखर त्याला भूक लागली आहे का, हे जर बघितलं, हे पूर्ण म्हणजे ह्या मोबाईलमुळं आपली ही लाईफस्टाईल पूर्ण बिघडलेली आहे. आणि आज आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही नव्हतं असं लाईफस्टाईल डिसीज नावाचा वेगळ्या डिसीजची प्रथा सुरू झालेली आहे. की आजपर्यंत आम्ही ज्यावेळी शिक्षण घेत होतो त्यावेळी आम्हाला लाईफस्टाईल डिसीज काय आहे हे माहिती नव्हतं, पण आता कळाले की लाईफस्टाईल डिसीज नावाचे वेगळे आजार यायला लागले आणि हे आताच्या युवा पिढीमध्ये भयानक स्वरूप आहे त्याचं.
पालकांचे पार्टिसिपेशन ह्या स्तराचेर खूप मोठ्या प्रमाणात मेळटा, म्हणून अशे यशस्वी कार्यक्रमाचें आयोजन जावंक शकता. विद्यार्थ्याक शाळेन दिलो, शाळे कडेन सुपूर्द केलो म्हणजे काम सोंपलें अशें ना, तर शाळेंत कितें चल्लां तेचो कशा प्रकारचो अभ्यास आसता तो घेवपाचें काम घरा कडेन पालक करतात आनी म्हणून शिक्षका बरोबर पालकूय वावरतात आनी ताच्यामुळे एस सी आर टी सारखे ज्यो शैक्षणीक संस्था राज्य स्तरा वयले आसात, शैक्षणीक क्षेत्राक मार्गदर्शन करणारे आसात, तांणी आयोजीत केल्ली दर वर्साची जी प्रज्ञा शोध प्रतिष्ठेची परीक्षा, प्राथमीक स्तरा वयल्या भुरग्यांक टेस्ट करपाची परीक्षा ही दर वर्सा जाता. आमचे शिक्षक वावुरतात तिका. सगळ्यो प्राथमीक शाळा भितर पार्टिसिपेट जातात, सगळ्या हायस्कूलचे प्राथमीक शाळा आसतात त्यो पार्टिसिपेट जातात. तालुक्यात सादारण पंदरा बक्षिसां आसतात. वदळ उल्लेख केलो जातूत आमच्या एका शाळेन तालुक्यांतली अर्दी बक्षिसां घेतलेली आसात.
क्रमांक प्राप्त केला होता. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून सात्विकचं अभिनंदन करायचंय.
आहे. कुमार मितांश मिलिंद कुडप. आता एल के जी म्हणजे शंभर टक्के गुण प्राप्त झाले होते आणि प्रथम क्रमांक प्राप्त झाला होता. वीसशे नव्याण्णव गुण प्राप्त झाले होते आणि द्वितीय क्रमांक प्राप्त झाला होता. तृतीय क्रमांक क्रिस्टी प्रसाद नानोस्कर हिला दोनशे पैकी एकशे अठ्ठ्याण्णव गुण प्राप्त झाले होते आणि ही एकशे नव्याण्णव गुण प्राप्त झाले होते आणि पहिला क्रमांक प्राप्त झाला होता सिद्धेश संदेश कांबळी. यास दोनशे पैकी एकशे अठ्ठ्याण्णव गुण प्राप्त झाले होते आणि द्वितीय क्रमांक प्राप्त झाला होता. तृतीय क्रमांक कुमार अविना त्र्याण्णव गुण प्राप्त झाले होते आणि तृतीय क्रमांक प्राप्त झाला. आता यु शविना विनायक वत्स हिला दोनशे पैकी एकशे अठ्ठ्याण्णव गुण प्राप्त झाले होते आणि प्रथम क्रमांक प्राप्त झाला. हिला दोनशे पैकी एकशे सत्त्याण्णव गुण प्राप्त झाले होते आणि द्वितीय क्रमांक प्राप्त झाला होता. दोनशे पैकी एकशे पंच्याण्णव गुण प्राप्त झाले होते आणि तृतीय क्रमांक प्राप्त झाला होता. कुमारी सावी समीर तिळवे हिला दोनशे पैकी दोनशे गुण प्राप्त झालेले होते आणि प्रथम क्रमांक द्वितीय क्रमांक प्राप्त झाला होता. तिसरं बक्षीस दोकर गुण दोनशे पैकी एकशे शहाण्णव. दुसरी विद्यार्थी दोनशे पैकी एकशे शहाण्णव गुण झाला आहे. द्वितीय क्रमांक कुमार अर्णव मिथुन इब्रामपूरकर यास चारशे पैकी तीनशे एकोणनव्वद गुण प्राप्त झाले होते, तर तृतीय क्रमांक प्राप्त झाला होता तीनशे अठ्ठ्याऐंशी गुण प्राप्त झाले होते. चारशे पैकी तीनशे सत्त्याण्णव गुण प्राप्त झाले होते. द्वितीय क्रमांक कुमार आणि तृतीय क्रमांक कुमार सुवीर विक्रम सिंग कुमार सुवीर विक्रम. इयत्ता दुसरी अ चारशे पैकी तीनशे चौऱ्याण्णव गुण प्राप्त झाले होते. द्वितीय क्रमांक होते. द्वितीय क्रमांक दोन विद्यार्थ्यांमध्ये विभागून गेलेला आहे. द्वितीय क्रमांक प्राप्त दुसरा विद्यार्थी आहे परब यास चारशे पैकी तीनशे ब्याण्णव गुण प्राप्त झाले होते. आणि तृतीय क्रमांक कुमारी वेदश्री दीपक अठ्ठ्याऐंशी गुण प्राप्त झाले होते. आता इयत्ता दुसरी ब पैकी तीनशे सत्त्याण्णव. द्वितीय क्रमांक पंच्याण्णव आणि तृतीय क्रमांक दोन विद्यार्थ्यांमध्ये विभागून गेलेला आहे. तर याला चारशे पैकी तीनशे नव्वद गुण प्राप्त झाले होते. तर तृतीय क्रमांक दुसरा विद्यार्थी आहे गुण प्राप्त झाले होते कुमारी आद्या अजय ठाकूर पैकी सातशे सत्त्याण्णव गुण प्राप्त झाले होते.
द्वितीय क्रमांक त्र्याहत्तर आणि तृतीय क्रमांक कुमार साई चिराग रघुनाथ नाईक. सर्व पालकांना विनंती आहे, त्यांनी विद्यार्थ्यांचं जोरदार टाळ्या वाजवून. सोनू परब, गुण आठशे पैकी सातशे ब्याण्णव, नव्वद गुण. आणि तृतीय क्रमांक कुमारी रुही राही, सातशे त्र्याऐंशी. देवीदास कांबळी, गुण आठशे पैकी सातशे शहाऐंशी. द्वितीय क्रमांक सातशे पंच्याऐंशी गुण. आणि तृतीय क्रमांक कुमार संघ. इयत्ता चौथी ब, प्रथम क्रमांक सिद्धेश पारशे पारसेकर, आठशे पैकी सातशे सत्याऐंशी गुण, द्वितीय गुण. आणि तृतीय क्रमांक कुमारी यद्वी युवराज, सहासष्ट गुण. अर्णव प्रभाकर तिळवे, इयत्ता चौथी अ मधील उत्कृष्ट विद्यार्थी. इयत्ता चौथी अ मधील वरा भरत नाईक, उत्कृष्ट नृत्यांगना, इयत्ता चौथी अ. गराम माजी, दुसरी अ मधील उत्कृष्ट हस्ताक्षर. जन, इयत्ता दुसरी ब मधील उत्कृष्ट विद्यार्थिनी. इयत्ता पहिलीतील क्रीडा क्षेत्रातील उत्कृष्ट विद्यार्थी पुर- इयत्ता पहिलीतील क्रीडा क्षेत्रातील उत्कृष्ट विद्यार्थी, उत्कृष्ट विद्यार्थी. त्यानंतर योगा विषयातील योगा विषयातील उत्कृष्ट विद्यार्थिनी कुमार शुभम सिद्धिविनायक कवठणकर, इयत्ता तिसरी ब मधील उत्कृष्ट हस्ताक्षर, इयत्ता तिसरी ब मधील उत्कृष्ट विद्यार्थी. यानंतर शिक्षक इयत्ता तिसरी अ मधील उत्कृष्ट विद्यार्थिनी. त्यानंतर श्री सर्वेश परब यांची आजी स्वर्गीय सौ सत्यवती शांताराम परब यांच्या स्मरणार्थ उत्कृष्ट हस्ताक्षर केरकर, उत्कृष्ट हस्ताक्षर, इयत्ता तिसरी अ. त्यानंतर शिक्षिका सौ प्रिया बुद्धेश सांगाळे, उत्कृष्ट नृत्य पुरस्कार. यानंतर इयत्ता दुसरी अ मधील विशेष प्रगती पुरस्कार आणि हा पुरस्कार प्राप्त विशेष प्रगती पुरस्कार. यानंतर शिक्षिका सौ श्वेता मोहन सावंत आणि हा पुरस्कार प्राप्त होत आहे कुमारी वेदिका अजित मेथर. वेदिका अजित मेथर, उत्कृष्ट खेळाडू, इयत्ता दुसरी ब. इयत्ता दुसरी ब मधील उत्कृष्ट विद्यार्थी पुरस्कार आणि हा पुरस्कार प्राप्त होत आहे कुमार राजवीर नवीन उत्कृष्ट विद्यार्थी.
यानंतर शिक्षिका नंद परब उत्कृष्ट हस्तकला पुरस्कार. इयत्ता पहिलीतील उत्कृष्ट पहिलीतील उत्कृष्ट कथा वाचन पुरस्कार. यानंतर उत्कृष्ट नृत्यांगना अनंत सातोस्कर उत्कृष्ट अभिनेत्री. इयत्ता.
चल चल. सांगायचें पडटा.